Yeola शहराच्या विकासासाठी आम्ही ही युती केलेली आहे. सर्व लोकांचा आग्रह होता, ह्या येवला शहरासाठी सुशिक्षित उमेदवार असला पाहिजे, प्रामाणिक असला पाहिजे, ज्ञान असलेला पाहिजे आणि तरुण तडफदार उमेदवार असला पाहिजे, जेणेकरून शासन दरबारी आपले म्हणणे मांडल, शासनाकडून विविध प्रकारच्या योजना आणतील, राज्य शासनाच्या योजना आल्या पाहिजे, केंद्राच्या सुद्धा योजना येवला शहरामध्ये आल्या पाहिजेत. अशा अनेक असंख्य योजना आहेत, त्या अद्याप कितीतरी लोकांना माहीत नाही, सर्वसामान्य माणसाला. तर या येवला शहरांनी आग्रह केला का एक सुशिक्षित आणि चांगला एक उमेदवार या येवल्यासाठी पाहिजे. त्या हेतूने माणिकराव भाऊ शिंदे आणि मी ठरवलं का रुपेश लक्ष्मण दराडे हा येवला शहरासाठी उमेदवार चांगला असू शकतो, येवल्याचा विकास नक्की कराल. यापूर्वी आपण बघितलंय, माझे मोठे बंधू रामदास दराडे या येवला शहराचे नगराध्यक्ष होऊन गेलेले, त्यावेळेस सुद्धा असाच प्रसंग आला होता. काही समोरच्या पार्टीविरुद्ध रामदास दराडे यांची उमेदवारी झाली, त्याच्या नंतरचा प्रकार ही सुद्धा येवला शहराला माहीत आहे काय घडला. आणि दराडे परिवार हे राजकारण असं लोकांचं नुकसान होईल असं राजकारण कधी करत नाही. येणाऱ्या काळामध्ये येवला शहराचा चांगला विकास करण्याची मी आमदार या नात्याने तुम्हाला ग्वाही देतो.
या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षातर्फे येवले शहर विकासाचा दृष्टिकोन हा नजरेपुढे ठेवून आमदार किशोर भाऊ यांनी सुरू केलेलं ह्या विकासाचं, शहर विकासाचं काम हे अधिक गतीने व्हावं त्याकरता या निवडणुकीमध्ये पक्षातर्फे आम्ही नगराध्यक्ष पदाचे उमेदवार रुपेश भाऊ यांना जाहीर पाठिंबा व्यक्त करेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.